नमस्कार मित्रांनो, आज थोडं वेळ मिळालेलं आहे म्हणून थोडक्यात लाईन ट्रिक दाखवतोय. आज जोड हे स्ट्रॉंगमध्ये आहे, जादा अमाऊंटने प्ले करू शकता तुम्ही, कारण आज पाचव्या राऊंडमध्ये हे टेबलला देखील ओपन येत आहे, फरक येत आहे. त्यामुळे या दोन्हीपैकी एकतर ओपन किंवा फरक हे प्युअरमध्ये आज प्रिंट राहणार, त्यामुळे आज लॉस हा होणार नाही. भलेही जोड प्रिंट नाही झाली तरी देखील तुमचा लॉस आज होऊ शकत नाही, त्यामुळे आजचा खेळ हा जादा अमाऊंटने प्ले केला तरी चालेल. तर बघा मित्रांनो, लाईन ट्रिक थोडक्यात दाखवतोय. हे चारी ओपन कसं बाहेर पडतात आणि हे चारी फरक कसं बाहेर पडतात बघा मित्रांनो. पाची. तर बघा, हा 7 फरक आणि एक्का ओपन, 7 1चा फरक 4 चालतोय, तर हा चौका ओपन चालतोय. त्यानंतर हा 7 फरक आणि अठ्ठा ओपन, 7 8चा फरक 1 चालतोय, तर 4च्या क्रॉसला हा एक्का ओपन चालतोय. 7 नंतर हा 5 फरक आणि चौका ओपन, 5 4चा फरक हा 9 चालतोय, तर एक्काच्या क्रॉसला हा नववा ओपन चालतोय. तर 5 फरकानंतर हा 3 फरक आणि हा छक्का ओपन, 3 6चा फरक 3 चालतोय, तर 9च्या क्रॉसला हा तिरी ओपन चालतोय. आणि 3 फरकानंतर हा 2 फरक आणि हा नववा ओपन, 2 9चा फरक हा 7 चालतोय, तर आज इथं सत्ता ओपन हा प्रिंट व्हायला पाहिजे. तर या पद्धतीनं हा टेबल ट्रिकसाठी सत्ता ओपन राहील. आणखी ही लाईन ट्रिक आहेत सत्ता व दुरी ओपनसाठी टेबलवर, पण सर्व काही दाखवण्यात खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि वेळ देखील भरपूर जातोय, त्यामुळं एक एक लाईन ट्रिकच दाखवणार आहे प्रत्येक जोडीचं देखील आणि ओपनचं आणि फरकचं बघा आता. तर बघा मित्रांनो, हा फरक चालतोय 7 आणि हा बेरीज चालतोय 7, 7 फरक आणि 7 बेरीज यांचा फरक चालतोय 10, तर 10 कट 5, तर हा 5 फरक पहिल्यांदा चालतोय. तर ह्या 7 नंतर हा 5 फरक आणि हा 1 बेरीज, 5 फरक 1 बेरीज यांचा फरक 6 चालतोय, तर 6 कट 1, तर 5 फरकाच्या क्रॉसला हा 1 फरक चालतोय. तर 5 फरकानंतर हा 3 फरक आणि हे 3 बेरीज, 3 3चा फरक 10 चालतोय, तर 10 कट 5, तर 1 फरकाच्या क्रॉसला हा 5 फरक चालतोय. तर 3 फरकाच्या खाली हा 2 फरक आणि हा बेरीज 1, 2 फरक 1 बेरीज यांचा फरक 9, तर 9 कट 4, तर 5 फरकाच्या क्रॉसला हा 4 फरक चालतोय. तर 2 फरकानंतर हा 3 फरक आणि हा 6 बेरीज, 3 6 यांचा फरक 3च चालतोय, तर 3 कट 8, तर ह्या 4 फरकाच्या क्रॉसला इथं 8 फरकाची जोडी ही चालायला पाहिजे, फरक 8 हा चालायला पाहिजे. तर 8 फरक आणि सत्ता ओपन म्हणजे जोडी झाली आपली 75. तर 75 जोडीसाठी लाईन ट्रिक बघा आता दाखवतो. तर बघा मित्रांनो, हे बुधवारी सत्ता ओपनवर 4 फरकाची जोडी चालते. सत्ता ओपनवर 4 फरक, 4 फरकाला 1 कमी, 3 फरकाची जोडी चालत्या पण छक्का ओपनवर बुधवारी. बुधवारी छक्का ओपनवर 3 फरक, 7ला 1 कमी छक्का ओपन आला. तर आता 6ला 1 कमी पंजा ओपनवर 2 फरकाची जोडी चालायला पाहिजे बुधवारी. तर हे बुधवारी पंजा ओपनवर 2 फरकाची जोडी चालत्या. तर ह्या जोड्या का मित्रांनो, तर ज्यावेळेला हा सत्या ओपनवर 4 फरकाची जोडी चालत्या त्यावेळेला हा नववा ओपनवर 6 फरकाची जोडी चालत्या. नववा ओपनवर 6 फरकाची जोडी चालत्या. तर 9ला 3 कमी 6 ओपनवर जोडीचा फरक चालतोय 5. पहिल्यांदा फरक चालला 6, 6 नंतर फरक चालला 5. तर आता 5ला 1 कमी 4 फरकाची जोडी चालायला पाहिजे पण 6ला 3 कमी तरी ओपनवर. तर ज्यावेळेला हे पंजा ओपनवर 2 फरकाची जोडी चालली तर त्याच्याच खाली 6ला 3 कमी तरी ओपन आला, जोडीत फरक चालला 4चा. म्हणजेच काय, ह्या जोडीवर ही जोड चालली, ह्या जोडीवर ही जोड चालली आणि ह्या जोडीवर ही जोड चालली. तर हा जोडीचा फरक आहे 6. तर 6 फरकाला 6 फरक मित्रांनो ह्याच मार्केटला रिटर्न कधी बाहेर पडते 6 फरक. तर हा नववा ओपनवर 6 फरक बाहेर पडला. तर हा जोडीचा फरक आहे 5. तर 5 फरकाला 5 फरक जर याच मार्केटला बाहेर पडलं तर 9ला 1 तेजी दशा ओपनवर चालतोय. तर आता 10ला 1 तेजी एक्का ओपनवर ह्या 4 फरकाला 4 फरक बाहेर पडायला पाहिजे. तर हा अगदी राईटमध्ये बाहेर पडतोय मित्रांनो. हा एक्का ओपनवर पंजा क्लोज, हा दशा ओपनवर पंजा क्लोज आणि हा नववा ओपनवर पंजा क्लोज चालतोय. तर इथून बघा मित्रांनो, पंजा क्लोज कॉमन चालला आहे. तर पंजा क्लोजचा 5 फरक जर मंगळवार मार्केटला कधी चालला तर हा सत्ता ओपनवर 5 फरकाची जोडी चालते. हा पंजा क्लोज कॉमन आहे. तर पंजा क्लोजचा 5 फरक जर मंगळवार मार्केटला कधी बाहेर पडला तर हा अठ्ठा ओपनवर चालतोय. पहिल्यांदा सत्ता ओपनवर 72ची जोडी चालली, त्यानंतर अठ्ठा ओपनवर 83ची जोडी चालली, तर आता नववा ओपनवर 9-4ची जोडी चालायला पाहिजे. तर हा फरक 4 कट पंजा क्लोज, पंजा क्लोजचा 5 फरक जर मंगळवार मार्केटला कधी जर रिलीज केला तर हा नववा ओपनवर 5 फरकाची जोडी अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. हे 9-4 जोड, हे 83 जोड आणि हे 72 जोड. जर ह्या 5 फरकाला 5 फरकाची जोडी शुक्रवार मार्केटला जर कधी रिलीज केला, 5 फरक नाही मित्रांनो, 5 फरकाचा पंजा क्लोज जर या मार्केटला कधी रिलीज केला पंजा क्लोज, तर ही जोडी चालत्या 0-5ची मित्रांनो. हा 5 फरक जर 5 फरकाला 5 फरकाचा पंजा क्लोज शुक्रवार मार्केटला जर कधी रिलीज केला, पंजा क्लोज पाहायचा आहे मित्रांनो आपल्याला, तर पंजा क्लोज तर हा 65 जोड चालतोय मित्रांनो. पहिल्यांदा कशावर चालला, दशा ओपनवर चालला, 10ला 6 तेजी छक्का ओपनवर चालला, तर आता 6ला 6 तेजी दुरी ओपनवरच पंजा क्लोज चालायला पाहिजे. जर हा 5 फरकाचा पंजा क्लोज जर कधी शुक्रवार मार्केटला रिलीज करणार झाला तर हा दुरी ओपनवरच पंजा क्लोज अगदी राईटमध्ये चालतोय मित्रांनो. हा 25 जोड, 2 आणि 4 6, छक्का ओपनवर पंजा क्लोज 65 जोड आणि 6ला 6 4 तेजी दशा ओपनवर हा पंजा क्लोज 0-5ची जोडी. ही जोड ज्यावेळेला चालली मित्रांनो त्यावेळेला खालच्या आठवड्यात बुधवारी सत्ता ओपन कॉमन चालतोय, जोडी चालत्या 7-9ची मित्रांनो. ओपनला पॅनेल चालतोय 890, 890 पॅनेल कॉमन चालत यायला लागले मित्रांनो. हे दुसऱ्या आठवड्यात बुधवारी चालतंय. ज्यावेळेला हे 65ची जोडी चालली त्यावेळेला 1 आणि 2 दुसऱ्या आठवड्यात बुधवारपासून सरकून मंगळवारी मित्रांनो 890 कॉमन पॅनेल चालतंय, ओपन सत्ता कॉमन चालतोय, पण जोडी चालत्या 7-7ची. पहिल्यांदा जोडी चालली ती 7-9ची, 9ला 2 कमी सत्ता क्लोज चालतोय, तर 7ला 2 कमी पंजा क्लोज चालायला पाहिजे, म्हणजे जोडी चालायला पाहिजे आपली 75ची मित्रांनो. तर ज्या वेळेला हे दुरी ओपनवर पंजा क्लोज 25ची जोडी रिलीज केला त्यावेळेला दुसऱ्या आठवड्यात मंगळवारपासून सरकून सोमवारी मित्रांनो सत्ता ओपन 890 कॉमन पॅनेल न यायला पाहिजे आणि क्लोज चालायला पाहिजे 7ला 2 कमी पंजा 75. या पद्धतीने हे 75 जोड राहील मित्रांनो. तर हे 75 जोड झाली, पण 75 बरोबर मित्रांनो याचं फुलकट जोड 20 देखील आपल्याला प्ले करावं लागणार आहे. तर का बघा 20 जोड का आपल्याला प्ले आता ही लाईन मधनंच दाखवतो मित्रांनो, कारण आणखीन एक लाईन ट्रिक मला दाखवायचं आहे त्यासाठी. आता हे 5 फरक छक्का ओपनवर, हे 5ला 1 कमी 4 फरक चौका ओपनवर, 6ला 2 कमी चौका ओपन आणि 4ला 2 कमी दुरी ओपनवर हे 3 फरकाची जोडी चालत्या. पण हे फरक रिलीज होत असताना मित्रांनो हे लॉक सिस्टीम आहे, पण लाईन ट्रिकमधनं दाखवतोय. हा 5 फरकाची ही जोडी रिलीज होत असताना एक घर वर मित्रांनो पंजा ओपनवर 2 फरक चालतोय, 5ला 6 तेजी एक्का ओपनवर हा 2 फरकाचा जोडी चालतोय. हे 4 फरक चौका ओपनवर रिलीज व्हायच्या आधी हे एक्का ओपनवर 2 फरक रिलीज होतोय आणि 1ला 6 तेजी सत्ता ओपनवर 2 फरक म्हणजे 7-9ची जोडी चालायला पाहिजे. तर हे दुरी ओपनवर 3 फरकाची जोडी रिलीज होत असताना हा सत्ता ओपनवर 2 फरक म्हणजेच काय, ह्या जोडीवर ही जोड चालते मित्रांनो, ह्या जोडीवर ही जोड चालत्या आणि ह्या जोडीवर ही जोड चालत्या. पण हे जोडीवर जोड चालायच्या आधी मित्रांनो हे एक्का ओपनवर 4 फरकाची जोडी मंगळवारी चालते याच आठवड्यात, एक्का ओपनवर 4 फरक. आता हे या जोडीवर ही जोडी चालायच्या आधी याच आठवड्यात दुरी ओपनवर 4 फरक चालतोय आणि हे 7-9 वर 3 फरकाची जोडी रिलीज करायच्या आधी याच आठवड्यात तिरी ओपनवर देखील 4 फरकाची जोडी अगदी राईटमध्ये रिलीज केला आहे मित्रांनो. ज्यावेळेला हे तिरी ओपनवर 4 फरक, दुरी ओपनवर 4 फरक, एक्का ओपनवर 4 फरक रिलीज केल्यानंतर तो ह्या जोडीखाली ही जोड रिलीज केला 5 फरकाची, त्यावेळेला हाच 61 जोड 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात मित्रांनो हा ओपनला ओपन सरळ ठेवतोय आणि क्लोज कटमध्ये चालवतोय, म्हणजे हाफ कट जोडी 61ला डबल 6ची जोडी चालवतोय चौथ्या आठवड्यात सोमवारी मित्रांनो. ज्यावेळेला हे 4 फरकाची जोडी चालवून तो 2 फरकाखाली चौका ओपनवर 4 फरकाची जोडी रिलीज केला त्यावेळेला पहिल्यांदा पहिल्या ट्रिकमध्ये आपण 4 आठवडं खाली उतरलं तर आता 3 आठवडं 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो सोमवारी हा चौका ओपनला चौका ओपन चालतोय आणि 8 कट तिरी क्लोज हाफ कट जोडी चालते मित्रांनो. हीच अगदी राईटमध्ये चालते इथं देखील पहिल्यांदा 4 आठवडं 3 आठवडं तर आता दुसऱ्याच आठवड्यात मित्रांनो. तर हे ज्या वेळेला 4 फरकाची जोडी चालवला त्यावेळेला ह्या 2 फरकाखाली हे दुरी ओपनवर 3 फरक ज्यावेळेला तो रिलीज केलाय त्यावेळेला पहिल्यांदा 4 आठवडे 3 आठवडे तर आता दुसऱ्याच आठवड्यात सोमवारी मित्रांनो ह्या दुरी ओपनला दुरी ओपन चालायला पाहिजे आणि 5 कट दशा क्लोज म्हणजे 20ची जोडी देखील इथं या लाईन ट्रिकनुसार चालायला पाहिजे मित्रांनो. 75चीच फुलकट जोडी आहे 20. पण याच्या व्यतिरिक्त आणखीन एक लाईन ट्रिक मला दाखवायचं आहे, ते पण बघा मित्रांनो, ते देखील थोडक्यातच दाखवतोय बघा. पहिल्यांदा मंगळवारी मित्रांनो हा छक्का ओपनवर 6 बेरजेची जोडी चालते, छक्का ओपनवर 6 बेरजेची जोडी चालत्या मंगळवारी. त्यानंतर बुधवारी मित्रांनो सत्ता ओपनवर 6 बेरजेची जोडी चालत्या आणि त्यानंतर बुधवारपासून सरकून गुरुवारी अठ्ठा ओपनवर 6 बेरजेची जोडी चालत्या. हे अठ्ठा ओपनवर 6 बेरीज गुरुवारी, सत्ता ओपनवर 6 बेरीज बुधवारी, तर हे छक्का ओपनवर 6 बेरीज मंगळवारी चालते. तर ही जोड ज्यावेळेला चालत असते मित्रांनो त्यावेळेला 1 2 आणि 3 क्रॉसला 3 आठवडं खाली हे डबल 4ची जोडी चालते, 3 आठवडं खाली. तर ज्यावेळेला हे 7 9ची जोडी चालत्या तर 1 आणि 2 दुसऱ्या आठवड्यात डबल 1ची जोडी चालत्या, जोडीत फरक चालतोय 10च. पहिल्यांदा चौका ओपनवर 10 फरक, 4ला 3 कमी एका ओपनवर 10 फरक, तर आता 1ला 3 कमी अठ्ठा ओपनवर 10 फरक, हे जागेवर देखील अगदी राईटमध्ये चाललंय मित्रांनो. तर ही जोड ज्यावेळेला चालतंय त्यावेळेला बघा, तर ज्या वेळेला हे डबल 4ची जोडी चालते 10 फरकाची, त्यावेळेला 1 आणि 2ला दुसऱ्या आठवड्यात मंगळवारी सत्ता क्लोज कॉमन चालतोय पण एका ओपनवर दुसऱ्या आठवड्यात. तर ज्या वेळेला हे डबल 1ची जोडी चालल्या त्यावेळेला 1 2 आणि 3 तिसऱ्या आठवड्यात मंगळवारी मित्रांनो सत्ता क्लोज कॉमन चालतोय पण ओपन हा 1ला 6 तिजी सत्ता ओपन चालतोय, 1ला 6 तिजी सत्ता ओपन चालतोय पण तिसऱ्या आठवड्यात. तर आता ज्यावेळेला हे 10 प्रकारची जोडी चालली डबल 8, त्यावेळेला 1 2 3 आणि 4 चौथ्या आठवड्यात मित्रांनो सत्ता क्लोज कॉमन चालतोय पण 7ला 6 तिजी तिरी ओपनवर अगदी राईटमध्ये चालते, तिरी ओपनवर सत्ता क्लोज, 3ला 4 तिजी सत्ता ओपनवर सत्ता क्लोज आणि 7ला 4 तिजी हे एका ओपनवर सत्ता क्लोजची जोडी चालते. त्यावेळेला हाच सत्ता क्लोज सत्ता ओपन चालायला पाहिजे मित्रांनो, सत्ता क्लोज सत्ता ओपन जोडी चालायला पाहिजे 76ची. त्यावेळेला हाच सत्ता क्लोज सत्ता ओपन चालायला पाहिजे, जोडी चालत्या 75ची. पहिल्यांदा 76 75, तर आता जोडी चालायला पाहिजे 74. तर हाच सत्ता क्लोज सत्ता ओपनला घेऊन जोडीत फरक 7चा म्हणजे 74 जोड चालायला पाहिजे इथं. तर का मित्रांनो ह्या जोडीवर जोड्या का चालायला पाहिजेत? जर हा सत्ता क्लोज सत्ता ओपनला येऊन 76ची जोडी जर चालणार झाली तर इथून 1 2 3 4 5ला हा 5-9 जोड कॉमन आहे पाचव्या आठवड्यात शुक्रवारी, कॉमन नाही आहे मित्रांनो, रनिंग आहे. पाचव्या आठवड्यात 5-9ची जोडी चालल्या. जर हा सत्ता क्लोज सत्ता ओपन 75ची जोडी ह्या जोडीवर जोड जर ही चालणार झाली तर इथून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात 6-9ची जोडी चालली मित्रांनो. पहिल्यांदा 5-9 6-9, तर आता 7-9, पहिल्यांदा पाचव्या आठवड्यात चौथ्या आठवड्यात, तर आता चालूला तिसऱ्या आठवड्यात 7-9ची जोडी चालायला पाहिजे. जर हा सत्ता क्लोजवर सत्ता ओपन येऊन 74ची जोडी जर चालणार झाली तर 1 2 आणि 3 तिसऱ्या आठवड्यात हे 7-9ची जोडी देखील अगदी राईटमध्ये चालला मित्रांनो. त्यामुळे या जोडीवर ही जोड इथं 74 जोड देखील चालायची शक्यता आहे. त्यासाठी सपोर्टला 74 जोडी देखील राहील. जो काही खेळ आहे तो तुम्हाला व्हॉट्सअपवर दिला जाईल मित्रांनो. पॅनेलसह आजचा खेळ बिनधास्तपणे प्ले करू शकता मित्रांनो. ओके.